तर आपल्यासोबत बारामतीमधून नवनाथ बोरकर हे जोडले गेलेले आहेत. नवनाथ, बारामती मतदारसंघ हा खरं तर खूप चर्चेचा विषय ठरलेला मतदारसंघ आहे. कशा पद्धतीने तिथे मतदान केंद्रावरती उत्सुकता दिसून येते?
नक्कीच बारामती लोकसभा मतदारसंघ हा देशामध्ये चर्चेत आहे आणि आज उपमुख्यमंत्री अजित पवार, उमेदवार सुनेत्रा पवार आणि त्यांच्या आई आशाताई पवार यांनी बारामती तालुक्यातील काठेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये येऊन सकाळी सकाळी साडेसातच्या दरम्यान त्यांनी मतदान केलेलं आहे आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केलेली होती आणि त्यानंतर बाहेर आल्यानंतर त्यांनी प्रसार माध्यमांशी देखील संवाद साधलेला आहे.
जी
एकूणच आता मोठ्या प्रमाणामध्ये सकाळ सकाळच्या न्याहारी मतदान करण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
जी जी नवनाथ, एकूण मतदात्यांचा ओघ कसा आहे मतदान केंद्रावर?
मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मतदान केंद्रावरती येण्यासाठी जे मतदार आहेत त्यांनी रीघ लावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये ननन विरुद्ध भावजय असा थेट सामना आहे. त्याचबरोबर शरद पवार विरुद्ध अजित पवार असा या दोघांची देखील प्रतिष्ठापनाला लागलेली आहे. यामुळे उत्सुकता मोठ्या प्रमाणामध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे मतदार जे आहेत ते मतदान केंद्रावरती येऊन गर्दी कर करत असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी जी एकूणच मतदात्यांची संख्या बघता नणंद भावजय हा जो सामना आहे, नणंद भावजय पोचले आहेत का मतदात्यांपर्यंत, त्यांच्या भावना पोचल्या आहेत का? कारण एकूण मतदारांचा जर संख्या किंवा ओघ बघितला तर काय दिसतंय?
नक्कीच दोन्ही ननन आणि भावजय यांच्याकडून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे.
जी
एकूणच बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दोन्ही उमेदवारांनी जाऊन मतदारांशी बातचीत केलेली आहे, मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि तशाच पद्धतीने आता सर्वत्र मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि उत्सुकता मोठ्या प्रमाणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
नवनाथ, तापमान बारामतीमधलं कसं आहे आणि त्याचा काही परिणाम नागरिकांच्या किंवा मतदात्यांच्या संख्येवर जाणवतोय का?
नक्कीच आज काल दिवसभर एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान होतं. आज देखील तशाच पद्धतीने टेम्परेचर असणार आहे. यामुळे प्रशासनाच्या वतीने येणाऱ्या नागरिकांसाठी उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी पाण्याची किंवा मंडपाची व्यवस्था केलेली आहे आणि मतदार जे आहेत ते उन्हाचे उन्हापासून संरक्षण होण्यासाठी टोप्या घालून येत आहेत. त्याचबरोबर सकाळ सकाळ ऊन लागू नये म्हणून सकाळ सकाळ देखील मतदारांनी गर्दी केल्याचं आपल्याला मतदान केंद्रावरती पाहायला मिळत आहे.
जी नवनाथ, जेवढ्या मतदात्यांनी आतापर्यंत मतदान केलेलं आहे तो ती संख्या बघता आतापर्यंत किती टक्के मतदान झालं असेल आणि किती टक्के मतदान होऊ शकतं आजच्या दिवसामध्ये?
अ, सकाळ सकाळ मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास तीस ते चाळीस टक्के मतदान सकाळचं अकरा ते बाराच्या आतमध्येच होईल अशी शक्यता आहे. कारण परत बारा बारा नंतर उन्हाचा तडाखा जो आहे तो मोठ्या प्रमाणात वाढत असतो.
जी
यामुळे सकाळी बाराच्या आतच तीस ते चाळीस टक्के पर्यंत मतदान होण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे.
जी एकंदर सोयी सुविधा कशा पद्धतीने तिथे नागरिकांना देण्यात आलेल्या आहेत नवनाथ?
नक्कीच प्रशासनाच्या वतीने उन्हाची तीव्रता बघता या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे, त्याचबरोबर ओ आर एस ची व्यवस्था देखील केलेली आहे आणि उन्हाच्या संरक्षणासाठी बाहेर बाहेरच्या ठिकाणी मंडपाची व्यवस्था देखील त्या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे.
जी जी धन्यवाद नवनाथ तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. धन्यवाद राजेश तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.